नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर एक खूपच मजेदार व एक एकदम मस्त मादक कथा ऐकणार आहात. कथेचं नाव आहे पावसातली मजा. मित्रांनो, कथेचं नाव ऐकूनच तुम्हाला मी काय सांगणार आहे याबद्दल पूर्वकल्पना थोडीशी का असणार पण परंतु नक्की आलीच असेल. ही कथा ऐकून तुम्ही तुमचा दांडा हलवल्याशिवाय राहणारच नाहीत, याची मी तुम्हाला पुरेपूर खात्री देऊन आजच्या कथेला मी सुरुवात करत आहे. तत्पूर्वी मी नेहमीप्रमाणे आपणास एक विनंती करतो, तुम्ही आपल्या या लाडक्या भावाच्या चॅनलला, तुमच्या हक्काच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचे, हे मोफत आहे. आणि माझी जर कथा तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करायचे. मित्रांनो, ह्या कथा मी तुमच्यासमोर खूप मोठ्या मेहनतीनं सादर करत असतो आणि तुम्ही मात्र त्याची किंमत करत नाहीत. तुमचं प्रेम माझ्यावर तर भरपूर आहे, परंतु वरचेवर तुम्हाला काय झालं आहे काही माहीत नाही. परंतु बरेच मित्र कथेला लाईक करत नाहीत आणि कितीतरी लोक असे आहेत की चव देऊन चॅनल ऐकतात, परंतु आत्तापर्यंत त्यांनी सबस्क्राईब केलेले नाही. अशा लोकांना परत एकदा विनंती, चॅनलला सबस्क्राईब करावं. मित्रांनो, ही गोष्ट वेगळी आहे, जाऊ द्या. चला, आता मी तुम्हाला पुढं काय घडलं हे सांगणार आहे. म्हणजे आजच्या कथेचा भाग नेमका काय आहे, पावसातली मजा म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला स्पष्ट करतोय. माझ्याकडून काही चूक होत असेल तर मोठ्या मनानं माफ करावं. तर मित्रांनो, असं घडलं की पावसाळ्याचे दिवस होते, भरपूर पाऊस पडत होता, धुंधार पाऊस. आणि त्याच्यामध्ये आमच्या शेतामध्ये जो गडी होता त्याचं नाव हरी होतं. जे आपल्या चॅनलचे रेग्युलर दर्शक आहेत, जे आपल्या कथा नेहमी नेहमी ऐकतात, वारंवार ऐकतात किंवा रोज ऐकतात, त्यांना माझ्या लाईफबद्दल सर्व काही मी सांगून टाकलं आहे आणि मी परत काही वेगळं सांगायची गरज नाही. आमच्या शेतातल्या गडाचं नाव हरी होतं, हे बऱ्याच लोकांना माहीत आहे. मग आता असं झालं की ह्या हरीच्या घरी काहीतरी अडचण निर्माण झाली होती. एकदम पावसाळ्याचे दिवस आणि त्यानं सुट्टी घेतली. आता पावसाळ्याच्या दिवसात सुट्टी घेतल्यानंतर माणूस तर घरात बसल, त्याला सांगता येईल बाबा पाऊस आहे, घराबाहेर निघू नकोस, खूप अडचण आहे, हरीची काहीतरी प्रॉब्लेम आहे, माणसाला सांगता येईल, आजचं काम उद्यावर ढकलता येईल. परंतु आमच्या शेतामध्ये जे काही जनावरे होते, मुख्य प्राणी, त्यांचं काय हो, त्यांना कसं सांगणार आज हरी येणार नाही? तर जनावरांना कसं सांगणार की बाबा खाऊ नकोस म्हणून, आणि त्यांना समजावायचं तर कसं समजावायचं? आता अडचण खूप मोठी होती, कारण आमच्या शेतातल्या जनावरांची सर्व देखरेख वगैरे हरीच करायचा. आणि आता हरीनं सुट्टी घेतली होती. हरीनं सुट्टी घेतल्यामुळं सर्वत्र प्रॉब्लेम, जनावरांची अडचण, माणसांची अडचण, कामाची अडचण, करावं तर काय करावं काही समजत नव्हतं. मग पप्पा मला म्हणाले, राजेश तू जा शेताकडं आणि जनावरांना गोठ्यातून सोड, त्यांना चारा वैरण तर करावीच लागेल बघ, कारण बिना चारा वैरणीचं जनावरं बसणार नाहीत, किती वेळ बसवणार त्यांना उपाशी.
काहीतरी सोय करावीच लागणार. आता मीसुद्धा मला समजून चुकलं होतं की जनावरांना चारा वैरण करावं लागतं. मी पप्पांना म्हणालो, हो पप्पा बरोबर आहे, तुम्ही जे सांगतायत ना ते मला पण पटतंय, आणि हो मी जातो शेताकडं. मग त्यावेळेला आता माझ्याकडे रेनकोट नव्हता, परंतु एक छत्री होती. ती छत्री घेतली आणि मी बाहेर निघालो. जसं मी छत्री घेऊन बाहेर निघालो तसं धुंदधार पाऊस झोडपू लागला होता. पाऊस असा इतका मोठ्यानं होता की काही सांगता सोय नाही. छत्री कुणीकडं पण उडून जाऊ लागली. आता छत्रीचं आणि माझं एवढं परेशानी होऊ लागली त्या छत्रीमुळं माझी. मग मी ती छत्री बंद केली. पर्याय काही नव्हताच. छत्री मोडून वाऱ्यामुळं वाटोळं होण्यापेक्षा आपण स्वतः भिजलेलं बरं आहे ना, कारण छत्री मोडल्यानंतर पण भिजणारच आहे आणि असं पण भिजणारच आहे. मग छत्री न मोडलेली व्यवस्थित राहिलेली बरी असं म्हणून मी स्वतः जर भिजलो तर भिजलो. त्यावेळेला माझ्याकडं मोबाईल वगैरे काही नव्हता खिशामध्ये. मी बिनधास्त सगळ्या खिसे वगैरे रिकामे केले, सर्व साहित्य घरामध्ये ठेवलं आणि निघालो पावसामध्ये. कुठं? शेताकडं. आता डिकी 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 शेताकडे जात होतो. छत्री हातामध्ये होती, परंतु उघडू शकत नव्हतो. वारं वावधान खूपच एकदम भयानक विजा चमकत होत्या. वारं वावधान भयानक सुटलं होतं. हातामध्ये छत्री घेऊन मी शेताच्या दिशेने जाऊ लागलो. काही वेळातच मी धावत पळत जवळजवळ शेत गाठलं, कारण अंगावर जे पाऊस पडत होतं ते खूपच बेकार होतं. पावसाबरोबर गारासुद्धा पडत होत्या आणि त्या गाराचा मारा मला लागत होता. टपाटप गारा डोक्यामध्ये बसू लागल्या. तसं आता तोंडातून आपोआपच आवाज येऊ लागले, आई गं आई गं, कारण मारच तसा होता. एक एक गार मोठी मोठी होती, टपक्याच्या टपक्या. आता काय करावं बाबा, एकतर नैसर्गिक आपत्ती आहे आणि पावसाळ्याचेच दिवस होते. पावसाळ्याचे दिवसात पाऊस पडणार नाही तर कधी पडणार? मग मी विचार करत करत निघालो. अशा पावसामध्ये जनावरांना बाहेर काढणं तर मुश्किलच आहे, परंतु त्यांना पाणी वगैरे पाजवावं लागेल. पाणी वगैरे पाजून त्यांना चारा वगैरे द्यावा लागेल असा विचार करत करत मी कधी शेतामध्ये येऊन पोहोचलो माझ्यासुद्धा लक्षात आलं नाही. माझे गुडघ्याच्या जवळजवळ पाय भरलेले होते. सगळ्या पायाला चिखल लागला होता. अंगावर हाफचड्डी आणि एक जाड बनियन, बस एवढंच. त्यातूनसुद्धा टपटपा पाणी बाहेर गळू लागलं होतं. पूर्ण सगळं अंग माझं पावसानं ओलं झालं होतं. माझी जणू अक्षरशः आंघोळच झाली होती. मग मी सरळ टपटप चालत चालत शेतामध्ये जवळ आलो आणि तिथंच उभ्या असलेल्या आमच्या जनावराकडे मी बघू लागलो. 2-3 जनावरं म्हणजे 2 गायी आणि एक म्हैस कोट्याच्या बाहेरच होती. ती अक्षरशः पावसात भिजत होती, ओरडत होती. जसं मला बघितले तसे जनावरं जरा जोरात आरडायला सुरू केले. आता त्यांनासुद्धा गारांचा मार सहन होत नसावा. मी लगबगीनं जनावराकडे धावलो आणि त्यांची दावे सोडून मी त्यांना गोठ्यामध्ये घेऊन गेलो. गोठ्यामध्ये गेल्यानंतर पाऊस तर चालू होता, परंतु तो मारा मात्र बंद झाला. जे गाराचे टपकत होत्या, ज्या अंगावर पडत होत्या, गारांचा मार लागायचं बंद झालं आणि माझ्या मनामध्ये थोडंसं शांती आली. जनावरांनासुद्धा आसरा मिळाला होता. मग मी त्या जनावरांना दुसऱ्या कोठ्यामध्ये असलेली वैरण घेऊन आलो आणि ती वैरण त्यांना कट करून टाकली. जनावरं एकदम खुश झाली असावीत, कारण सकाळपासून म्हणजे जवळजवळ 5-6 घंट्यापासून जनावरं तहानलेली व भुकेलीच होती. त्यांना चारा, वैरण, पाणी सर्व काही मी व्यवस्थितपणे दिलं. जनावरं पण खुश आणि आता माझ्या पण अंगावर पाऊस पडत नव्हतं. त्या कोट्यामध्ये इतकी थंडी वाजू लागली. गोठा संपूर्ण काही गारठजून गेला होता. बाहेर पावसानं एकदम थैमान घातलं होतं. जिकडं बघल तिकडं सर्वत्र पाऊसच पाऊस. ह्या हाताचं त्या हाताला किंवा ह्या डोळ्याचं त्या डोळ्यालासुद्धा काही दिसत नव्हतं. एवढा धुंधार पाऊस पडू लागला होता. सर्वत्र गारपीट होत होती. आता त्या थंडगार वातावरणामध्ये मी इथं तर थंडीपासून बचाव कसा करायचा याचा विचार करू लागलो. मित्रांनो, किती जरी थंडी वाजत असली तर एकदम संपूर्ण वातावरण थंड असल्यामुळं थंडी वाजत होती, पण तेवढं माझ्या लक्षात येत नव्हतं, कारण मी एकदम तरुण आणि माझं काही वय जास्त नव्हतं आणि एकदम मी लहान पण नव्हतो. भीती कोणाला असते? लहान मुलांना आणि एकदम म्हाताऱ्यांना किंवा वयस्कर लोकांना. आता मी 22-23 वर्षाचा तरुण, मला कसली पावसाची भीती आणि मला कसली थंडीची भीती? ना पाऊस ना थंडी, काहीच नाही. एकदम रिलॅक्सपैकी मी त्या थंडगार गारव्यामध्ये गोठ्याच्या दरवाजात उभा राहून बाहेरचं ते पावसाचं दृश्य बघू लागलो. पाऊस जसा जोरात थैमान घालू लागला तसं वारंसुद्धा तेवढ्याच जोरात तिथं वाहू लागलं होतं. त्या जोरजोरात वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये माझे कान सू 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 असं कानामध्ये वाजू लागलं होतं. मी मस्त मजा घेत होतो. तेवढ्यामध्ये लगबगीनं एक महिला म्हणजे एक स्त्री आमच्या कोठ्याकडं धावत पळत येत असलेलं मी तिला बघितलं. आता ही कोण असावी बाबा? पूर्णपणे पावसानं ती भिजून ओली चिंब झाली होती. मला काही सुचत नव्हतं ती कोण असेल, काय असेल. मला तिची लागत नव्हती, कारण पाऊसच तसा होता. फक्त ती त्या कोठ्याकडे येणाऱ्या आकृतीवरून आणि चालण्याच्या तिच्या स्टाईलवरून मला माझ्या लक्षात आलं, तिच्या अंगावरील कपड्यावरून ती एक महिला आहे. परंतु ती महिला कोण आहे हे मात्र मला माहीत नव्हतं. काही वेळ गेला, ती जवळजवळ आणखीन एक 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं त्या महिलेला कोठ्यापर्यंत यायला लागलं असतं, कारण सर्वत्र पाऊस पडत असल्यामुळे शेतामध्ये पूर्णपणे चिखल झाला होता आणि त्या चिखलामध्ये तिला झपाझप पावलं टाकता येत नव्हती. ती प्रत्येक पाऊल मोजून तोलूनच टाकत होती, कारण लवकर लवकर यायला जाऊन ती खाली पडायची किंवा घसरायची भीती होती. त्याच्यामुळं ती थोडी हिशोबानं आणि जरा दमानंच येत. मग काही वेळ गेला आणि ती महिला शेवटी आमच्या कोठ्याच्या दरवाजात येऊन थांबली. जशी कोठ्याच्या एकदम दरवाजात आली तसं मी तिला ओळखलं. अरे मंगल, तू कशी काय ह्या टायमाला आणि एवढ्या पावसात कुठं अडकलीस? तसं ती म्हणाली, अरे मी पण शेताकडे आले होते. मित्रांनो, आता ही मंगल कोण हे मी तुम्हाला सांगितलंच नाही. ही मंगल म्हणजे आमच्या शेताच्या शेजारी असलेलं शेत. आमच्या शेताला म्हणजे आमचा आणि तिचा बांध एकमेकाला चिटकून आमच्या शेताच्या शेजारी मंगल, तिचे वडील आणि तिची आई शेत करायचे. ही त्यांची एकुलती एक मुलगी. तिला एक मोठा भाऊ होता, परंतु तो फक्त नावालाच.
तिचा एक छोटा भाऊ होता, तो तिच्या मावशीनं दत्तक घेतला आणि मोठा भाऊ जो होता तो अमेरिकेला स्थायिक. आता मंगल म्हणजे एकुलती एकच असंच म्हणावं लागेल ना, कारण तिच्या आईवडिलाचा सांभाळ करणारं किंवा तिच्या आईवडिलाकडं बघणारं कोण म्हणतर फक्त मंगलच, तिच्याशिवाय कोणीच नाही. ही मंगल एकदम मस्त अशा स्वभावाची की एकदम तुम्ही जर तिच्यासमोर एकदा आलात ना, तिचं बोलणं एकदा ऐकलं की माणूस वेडाच व्हायला पाहिजे. ती समोरच्या माणसाला अशी काही प्रेमानं आदबीनं बोलायची की वाटायचं आईला माणुसकी अजूनसुद्धा जिवंतच आहे. ती स्वतःच्या अंगावरचे कपडे काढून द्यायलासुद्धा मागे पुढे बघायची नाही, एवढी तिची माणुसकी. भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी आणि गरजवंताला त्याच्या गरजेचं साहित्य ती द्यायला कधीच मागे पुढे बघायची नाही. कोणाला पैशाची मदत पाहिजे असली ती बिनधास्त द्यायची, कोणाला अन्नधान्य लागायचं असलं ती बिनधास्त द्यायची, कोणाला काही जर इतर गोष्टी कपडा लत्ता असं काही पाहिजे असेल तर ती लगेच द्यायची. तिला दानधर्म करायला खूप आवडायचं. मित्रांनो, ही मंगल म्हणजे आमच्या अख्ख्या गावामध्ये एकदम प्रसिद्ध होती. कारण तिच्या आईवडीलसुद्धा म्हणायचे, हिच्या हातावर नकित्र आहे, ही कधी कोणाला नाही म्हणतच नाही, प्रत्येक गोष्ट कुणी काही मागितलं रे मागितलं की ती दिल्याशिवाय राहत नाही. आता ही मंगल जेवढी काही अशी सुसंस्कारी होती ना, तेवढी डेअरिंग आणि तेवढी डॅशिंगसुद्धा होती. कोणी जर तिला वाकड्या नजरेनं जर बघितलं तर ती त्याला धरून मारल्याशिवाय राहत नसे. तिला प्रत्येक गोष्ट खूप लवकर समजायची, खूपच हुशार ती, एकदम तगडी आणि तिला व्यायामाचा भरपूर नाद. पोलीसमध्ये भरती व्हायचं किंवा मिलिटरी जॉईन करायची हे तिचं स्वप्न. आता आमच्या गावातल्या अशा बऱ्याच महिला किंवा बऱ्याच मुली, मुलीच म्हणावं लागेल, अशा मुली होत्या की त्यांना मिलिटरीचं आणि पोलीसचं वेड होतं. त्याच्यापैकीच ही मंगलसुद्धा एक. अशा डॅशिंग महिला आणि डॅशिंग मुली आमच्या गावामध्ये भरपूर. कोणी काही बोललं की त्याच्या नरडीचा घोट घ्यायला मागे पुढे बघणार नाहीत. त्याच्यामध्ये ह्या मंगलचं नाव अग्रेसर असायचं, म्हणजे एक नंबरला मंगल असायची. बाकीच्या महिला फिक्या, बाकीच्या मुली फिक्या, ही मात्र एक नंबरला टॉपलाच असायची. कारण हिला राग नावाची चीज खूप, जेवढी सोज्वळ जेवढी चांगली तेवढी बेकारसुद्धा. त्याच्यामुळं प्रत्येक माणूस म्हणायचा मंगलला मात्र देवानं बनवलं आहे. मग मी म्हणायचं आईला सगळ्यांना मग देवच बनवते ना, परंतु हिच्यामध्ये काहीतरी वेगळं होतं. तिचा जो सेन्स होता तो थोडा थोडा वेगळा. तिला माणूस पारखायची एक कला होती तिच्याकडं. कोणता माणूस कशा पद्धतीत आणि कशा अँगलने तिच्याकडे बघतोय हे तिला खूप लवकर कळायचं. मग मित्रांनो, असंच तिच्याबद्दल मी थोडासा विचार करत होतो. तेवढ्यामध्ये ती एकदम कोट्याच्या दरवाजामध्ये उभी होती. ती मला म्हणाली, अरे राजेश, मला आत तर ये म्हण ना, किती वेळ थांबवणार आहेस मला इथंच? मला माझी चूक उमजली. माझ्या लक्षात आलं, आईला आपल्याकडून खरंच चूक झाली, हिला आपण आत बोलायला पाहिजे होतं. घरामध्ये तर ये, म्हणजे खोलीमध्ये ये, त्या कोठ्यामध्ये ये असं म्हणायला पाहिजे होतं. एवढं पावसानं भिजली ती आणि मी मात्र फक्त तिच्याबद्दल विचार करतोय. काही क्षणासाठी तर मी स्वतःला हरवून गेलो होतो, कारण मला काय करायचं काय काय नाही मला काही सुचलंच नाही. तिला आत ये म्हणावं, तिला बोलावं, मला काही सुचतच नव्हतं. मग मी एकदम शांत, आता काय बोलणार यार तिला. तेवढ्यामध्ये तीच मला डबल म्हणाली, राजेश मी तुझ्याशी बोलते रे, काय झालं, एवढा कुठं गुंग होऊन गेलास?
माझ्याकडे बघतोयस ना? आता मात्र तिनं जसं म्हणली तसं माझी नजर तिच्या अंगावर गेली. तिचं संपूर्ण शरीर पावसानं भिजलं होतं, त्याच्यामुळं तिच्या शरीराचे सगळे अवयव मला स्पष्टपणे दिसू लागले होते. तिचे ते करड्या कलरचे जे बोंड होते ते सुद्धा माझ्या नजरेत पडत होते. परंतु पावसाची लीला, देवाची करणी आणि नारळात पाणी, असं माझ्या क्षणामध्ये, एका क्षणात माझ्या मनात येऊन गेला विचार. मित्रांनो, आता जे होणार होतं ते तर होऊन गेलं. माझा नाऱ्या फडफड करू लागला. त्याला इकडं प्रोटीन मिळालं होतं, त्याला मस्त एकदम प्रोटीन मिळालं. काय करावं काही नाही, मला काही समजत नव्हतं. माझा नाऱ्या आता उड्या मारू लागला होता. त्याला खाद्य मिळणार होतं, परंतु मंगलला बोलायचं तरी कसं बोलायचं मला काही सुचत नव्हतं. तिसऱ्यांदा ती मला म्हणाली, राजेश अरे कुठल्या विश्वात आहेस तू, असं म्हणून तिनं माझ्या ठेवला. जेव्हा तिनं माझ्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा सर्व गोष्टी झुगारून मी एकदम होशवर आलो. मी अस्तित्वात आहे आणि मी स्वप्न वगैरे बघत नाही, ती खरोखरच माझ्या जवळ आली आहे हे मला समजलं. मग दुसऱ्या क्षणाला मी तिला म्हणालो, सॉरी यार, मी पावसाने इतका भिजलो आहे ना, ह्या जनावरांना चारा वैरण करत असताना आणि चारा वैरण करायच्या निमित्तानं घराकडून येत असताना मी माझ्या अंगावर एवढ्या गारा पडल्या की मला काय करावं मला काही सुचत नाही. एवढी थंडी भरली आहे ना, मला माझ्या तोंडातून शब्दसुद्धा फुटत नाहीत. काय करू मला सुचत नाही. त्याच्यामुळे मंगल, मी तुला बोलायला उशीर केलो, माफ कर मला. ती मला म्हणाली, अरे असं काही नाही, परंतु खरंच तू खूपच थंडाजला आहेस, खूप गारठ्याजला आहेस तू. मी म्हणालो, काय करणार? ती मला म्हणाली, अरे मला मधी तरी येऊ दे ना. मी तिच्या पायाकडे बघितलो तसं ती मला म्हणाली, हो मान्य आहे, माझे पाय चिखलात भरले आहेत, परंतु इथं कुठेतरी पाणी असेलच ना, असं म्हणून ती इकडे तिकडे बघू लागली. आत्ताच आमच्या म्हशीला पाणी पाजलेलं बकेट तिथंच होतं आणि त्या बकेटामध्ये एक मगसुद्धा टाकलेला होता. ती जवळच असलेला मग त्या बकेटात मी उचलून टाकला होता. माझे पाय धुतले आणि तो मग त्या बकेटात टाकला. ते बकेट तिनं उचललं आणि बाहेर घेऊन आली. मी तिला म्हणालो, इथंच कोट्याच्या दर्जामध्येच धुना पाय, बाहेर कशाला जातेस, बाहेर गारा खूप पडतायत आणि तुझ्या पाठीवर वगैरे लागतील. तसं ती मला म्हणाली, अरे सगळ्या तोंडावर लागल्या, डोक्यामध्ये लागल्या, बघ ना माझे सर्व गाल लाल लाल झाले आहेत, दोन्ही गालाला भरपूर मारा लागला आहे. मग मी तिला म्हणालो, यार खरंच तुझे दोन्ही गाल तर एकदम लाल लाल झालेत, टमाट्यासारखे लाल झाले तर, असं म्हणून मी हसू लागलो. आता तिच्या गालाचा गालगुच्चा घ्यायचा सुद्धा मोह मला आवरला नाही. मी एकदम तातडीने तिच्याजवळ गेलो आणि त्या गारा लागल्यात असं म्हणत म्हणत तिच्या गालाचा गालगुच्चा घेतला. ती मला म्हणाली, राजेश काय करतोस? अरे मी कोणत्या परिस्थितीत आहे, काय आहे, सर्व काही बघ तर ना, तुला गालगुच्चा घ्यायचा मोह आवरत नाही बघ. बरं झालं इथं कुणीच नाही, नाहीतर कुणीतरी मला नाव ठेवलं असतं. मग मी हसलो आणि तिला म्हणालो, काय यार मंगल, काहीतरीच कशाला बोलतेस. मग ती मला म्हणाली, अरे ही गोष्ट बरोबर नाही, तू प्रत्येक वारला माझे गालगुच्चे घेतोस, मला डिवचतोस, हे कुणी जर बघितलं ना तर योग्य वाटणार नाही. मी तिला म्हणालो, हो बघितलं बघ, एवढ्या लोकांनी बघितलं तुला. मी ती इकडे तिकडे बघू लागली, कोण आहे कोट्यामध्ये, असं ती मला म्हणाली. मी लगेच तिला म्हणालो, हे दोन बैल, ह्या दोन गाई, ह्या चार म्हशी, एवढ्या लोकांनी तुला बघितलं. ती मोठ्यानं हसू लागली.
मित्रांनो, मी सुद्धा आता हसत होतो. आता तिचं हसणं आणि माझं हसणं एकदम मोठ्यानं आम्ही खिदळून हसू लागलो. मग काही वेळातच ती मला म्हणाली, राजेश मी पाय तर धुतलेत, परंतु माझे पाय आता खूप दुखत आहेत, इथं बसायची वगैरे काही सोय आहे का? मी म्हणालो, हो आहे ना, तुला बसायचं का खाली? मग ती पलीकडे बघ, एक कॉट टाकला आहे, एक लोखंडाचा कॉट त्या खोपीमध्ये टाकला होता, त्या खोट्यामध्ये. मग मी तिला तो कॉट दाखवला. त्या कॉटवर एक गरम मस्त गरम रजई टाकली होती आणि पांघरायलासुद्धा होतं. आमचा जो गडी होता हरी, तो इथंच राहायचा. अधूनमधून शेतामध्ये कधीमधी तो मुक्काम करायचा. परंतु शेतगडी जरी वापरत असला तरी तो तो कोठा त्याचं ते अंथरूण पांघरून इतकं स्वच्छ असायचं की आपल्या घरीसुद्धा आपण तेवढं स्वच्छ ठेवणार नाहीत. 2 दिवसाला तो सर्व अंथरूण व्यवस्थितपणे धुवून सुकून वाळू घालायचा आणि व्यवस्थितपणेच ठेवायचा. मित्रांनो, आता मंगल तर कोठ्यामध्ये आली होती. आमच्या दोघांमध्ये एकदम मस्त ढपाढपचा खेळ रंगणार होता. परंतु कसं काय हे कथेच्या पुढच्या भागात सांगणार आहे. कथेला 100 लाईक पाहिजेत. 100 लाईक जर आले तर पुढचा कथेचा भाग मी तुमच्यासमोर नक्की सादर करेन. आणि जर नाही ना तर बस एवढंच तुम्ही समजा, या कथेमध्ये आमचं ढपाढप झालं बस. नको ना, नको तर नको. सर्व कथा VIP आणि प्रीमियम मोडमधल्या मी आता सध्या अपलोड करत आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि कमेंट जर करायची असेल ना तर नक्की करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.